shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत माघ पौर्णिमा. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना अत्यंत शुभ आणि पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात गणेश जयंती, वसंत पंचमी, रथसप्तमी, भीमाष्टमी, भीष्म द्वादशी असे अनेक सण येतात. माघ पौर्णिमा हा त्यातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नानाला आणि विष्णुदेवाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. भूतलावरील पापे गंगा स्नानात धुतली जातात अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा ही नकारात्मकता, आजारपण, दरिद्री यांचा त्याग करण्यासाठी खूप महत्त्वाची तिथी मानली जाते. तसेच हा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी सुद्धा खूप शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी ही स्वतः पृथ्वीवरती भ्रमण करत असते. तिची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ती धन, धान्य, समृद्धी प्रदान करत असते. आणि यंदा या माघ पौर्णिमेला अनेक शुभ योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून आलेले आहेत. या दिवशी रवियोग, सर्वार्थ सिद्धियोग, धृतियोग असे अनेक शुभ योग जे आहेत तर त्या शुभ योगावरती ही माघ पौर्णिमा साजरी केली जाणार आहेत. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या काळात आपण काही प्रभावी उपाय केले किंवा काही सेवा केल्या तर त्याचं आपल्याला 32 पटीने फळ मिळत असतं आणि म्हणून या पौर्णिमेला 32 पौर्णिमा असेही म्हणतात. माघ पौर्णिमा हा दिवस धार्मिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार माघ पौर्णिमेला 5 रुपयांचे नाणे अशा एका ठिकाणी ठेवायचे आहेत. यामुळे घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. पैशांच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाई बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या माघ पौर्णिमेला रात्री करायचा आहे. ज्या घरात या माघ पौर्णिमेला हा एक उपाय केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
आणि म्हणून जर आपल्याला घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, त्यामध्ये हवी तशी वृद्धी होत नाही, प्रगती होत नाही किंवा तुम्हाला सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं आहे, जमिनीचं आहे किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावर असेल तर ते कर्ज परतफेड करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहे, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, कर्ज परत करण्यासाठी तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, घरातील गरिबी आणि दरिद्रता ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या माघ पौर्णिमेला रात्री आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही श्रद्धेने केला तर 100% तुमच्या कितीही मोठ्यातल्या मोठ्या आर्थिक पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर होतील आणि घरामध्ये इतका पैसा येईल की तुम्हाला सांभाळता देखील येणार नाही. कारण पौर्णिमेचा हा जो दिवस आहे तर हा साक्षात धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जेव्हा आपण तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय सेवा करत असतो तेव्हा ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि माता लक्ष्मीला नाणे हे अतिशय प्रिय आहे, कारण बघा साक्षात नाण्याला माता लक्ष्मी म्हटलं जातं आणि म्हणून तुम्ही लक्ष्मीची कोणतीही मूर्ती किंवा फोटो बघितला असेल तर माता लक्ष्मीच्या हातातून चांदीचे नाणे, सोन्याचे नाणे जे आहेत तर ते पडताना दिसतील. आणि याच दिवशी जर आपण या नाण्यासंबंधित काही उपाय जर केले ना तर ते खूप जास्त प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी रात्री करायचा आहे. जेव्हा रात्री चंद्रोदय होणार आहे, चंद्र निघणार आहे, चंद्र निघाल्यानंतर लगेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा तुम्ही लावलेला नसेल तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यात हळद कुंकू, त्याचबरोबर एक चमचाभर गाईचं दूध आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला चंद्राला अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला चंद्राचं दर्शन करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक चांदीची वाटी घ्यायची आहे.
जर तुमच्या घरामध्ये चांदीची वाटी असेल तर आवर्जून चांदीचीच वाटी घ्यायची आहे. चांदीची वाटी नसेल तर मग तुम्ही एखादी मातीची पणती असते तर ती घेऊ शकता, एखादं मातीचं भांडं घेऊ शकता. तेही नसेल तर मग तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता त्या वाटीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं जे दूध असतं तर ते दूध ठेवायचं आहे आणि त्या दुधामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी साखरसुद्धा टाकायची आहे. हे चांगलं तुम्हाला व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला 5 रुपयांचं एक नाणं घ्यायचं आहे. सर्वप्रथम हे नाणं तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. हा 5 रुपयांचा सिक्का जो आहे तर तो देखील तुम्हाला त्या वाटीमध्ये त्या दुधात टाकायचा आहे. यानंतर ही जी वाटी आहे तर ही वाटी तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे. तुमच्या टेरेसवरती किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे कुठे तुम्हाला चंद्र हा पूर्ण दिसतो तर तिथे तुम्हाला त्या चंद्रप्रकाशामध्ये ही वाटी जी आहे तर ती ठेवायची आहे. चंद्रप्रकाशामध्ये अशी वाटी ठेवायची आहे की तो चंद्र त्या दुधामध्ये तुम्हाला दिसेल अशा पद्धतीने ही वाटी आपल्याला ठेवायची आहे. या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. तो त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि त्यावेळेला सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आता ही दुधाची वाटी जी आहे तर ती आपण तिथे ठेवल्यानंतर 1 ते 1.5 तास तुम्हाला तशीच ठेवायची आहे. 1-1.5 तास झाल्यानंतर त्यावरती आपल्याला एक झाकण घालायचं आहे आणि तिथेच रात्रभर चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवार आहे, या दिवशी गुरुप्रतिपदा आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी 6च्या अगोदर उठायचं आहे. उठल्यानंतर त्या चांदीच्या वाटीमधून तुम्हाला तो 5 रुपयांचा सिक्का जो आहे तर तो काढून घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून काढायचा आहे. यानंतर तुम्हाला जे दूध असणार आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष नसेल तर तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला ते दूध अर्पण करू शकता, परंतु चुकूनही तुळशीला अर्पण करायचं नाही. यानंतर काय करायचं आहे, स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि ते 5 रुपयांचं नाणं जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप, अगरबत्ती ववळून घ्यायचे आहेत. कारण हे जे नाणं आहे तर हे सिद्ध झालेलं असतं. त्या नाण्यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये दैवी शक्ती असते. जेव्हा हे नाणं आपण आपल्या देवघरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण आपल्या देवघरामध्ये हे 5 रुपयांचे नाणे ठेवले तर त्याचे सकारात्मक परिणाम मिळतात.
याचा सर्वात पहिला लाभ म्हणजे घरातील नकारात्मकता ही निघून जाते. फक्त लक्षात ठेवा की हे नाणं योग्य ठिकाणी म्हणजेच आपल्या देवघरामध्येच ठेवायचं आहे. या नाण्यामुळे घरात सकारात्मकता येते, तसेच दुःखाचा नाश होतो. दुःख दूर झाल्याने व्यक्ती प्रसन्न राहतो, कुटुंबामध्ये सुख संपत्ती येते. यासह तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये वारंवार येणारे अडथळे हे देखील दूर होत असतात. नाण्याच्या या उपायामुळे प्रलंबित कामे पूर्ण होण्यास मदत देखील होत असते. तसेच हे नाणे आपल्या देवघरात ठेवल्याने व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा होते. देवी लक्ष्मीच्या कृपेने आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळत घरात धनाच्या आगमनाचे इतर मार्गसुद्धा मोकळे होऊ लागतात. आर्थिक समस्या सुटल्याने घरात सुख समृद्धी नांदत असते. आता हे नाणे आपल्याला डायरेक्ट आपल्या देवघरामध्ये तसंच ठेवायचं नाही. एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदळावरती आपल्याला हे नाणं ठेवायचं आहे आणि ते आपल्या देवघरामध्ये एका कोपऱ्याला ठेवून द्यायचे आहेत. जर तुम्हाला हे नाणे तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे नसेल तर तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही हे नाणं ठेवू शकता. परंतु हे नाणं ठेवताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे नाणं आपल्याला कधीही खर्च करायचं नाही, ते नेहमी आपल्याजवळ आपल्याला ठेवायचं आहे. जोपर्यंत हे नाणे तुमच्याकडे असणार आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहे तर त्या येणार नाहीत. इतका प्रभावी हा उपाय मानला जातो आणि म्हणून प्रत्येकाने उद्या माघ पौर्णिमेला रात्री चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रियांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर घरातील कोणताही व्यक्ती हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.